घोटी पोलीस स्टेशनला काम करताना गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने मला जाणवली आणि मला बोलावं असं वाटलं समाज प्रबोधन होणं यावर गरजेचं आहे असा एक विषय आहे बालवयात किंवा अल्पवयीन म्हणतो आपण त्याला मुलं आणि मुली घर सोडून पळून जाणं किंवा निघून जाण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि हा समाजावरती खूप मोठा परिणाम घडवणार बाब किंवा गोष्ट चालू आहे याच्यावरती प्रबोधन होण्याची गरज आहे आणि सगळे संज्ञान होण्याची गरज आहे असं मला वाटतं म्हणून मी बघितलं दोन हजार चोवीस मध्ये साधारणत तेरा मुलं मुली पळून गेलेले होते घर सोडून त्याबाबत ते तेरा गुन्हे दाखल आहेत आमच्याकडे इथे घोटी पोलीस स्टेशनला यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी ते आज पाहू येतो बारा गुन्हे दाखल आहेत साधारणतः डिसेंबर एंड पर्यंत पंधरा ते अठरा गुन्हे असतील यापैकी बऱ्याच जवळजवळ मागील वर्षाच्या सगळ्याच मुला मुलींना आम्ही शोधून आणलं आणि त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलं या वर्षी देखील एक दोन प्रकरण सोडले तर जवळ सगळ्याच मुला मुलींना आम्ही घोटी पोलिसांनी शोधून आणलं यामध्ये आदरणीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आदरणीय अप्पर पोलीस अधीक्षक मिरकेलकर सर आदरणीय डीवायस खेडकर साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आणि पाठपुरावा आणि तांत्रिक ज्ञान त्या त्याविषयीचा आम्हाला माहिती मिळून आम्ही त्या गोष्टीवर फोकस करून शोध घेऊन मुला मुलींना शोधून आणत असतो बोलण्याची गोष्ट म्हणजे एक महत्वाचा विषय आता दोन दिवसापूर्वी दोन मुलामुली दोन मुलींना आणि दोन मुलांना घर सोडून निघून गेलेल्या अल्पवयामध्ये त्यांना आम्ही दोन वर्षापुरते गेलेले होते त्याबाबत तिथे गुन्हा देखील दाखल होता त्यांना आम्ही शोधून आणलं शोधून आणल्यानंतर त्या दोन्ही मुलींना एक एक बाळ आहे आणि भावनेच्या बरोबर त्यात त्यांच्या सोबत जे मुलं होते त्यांना नवरा नवरा म्हणून मानतात भावनेने आणि ना नात्याने परंतु कायद्याने मात्र हा गुन्हा असतो अल्पवयात चौदा वर्ष पंधरा वर्ष वयातच गेलेल्या होत्या आणि त्यांना आता एक एक लहान मूल पण आहे मग त्यांना जेव्हा समोर आम्ही विचारणा केली सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा असं लक्षात येतं की त्यांच्याकडून ही जी बालवयात झालेली चूक आहे त्याचे परिणाम त्यांना माहीत नसतात जेव्हा कायद्याच्या चौकटीमध्ये जर ही गोष्ट येते त्या ज्यांना भावनेने नवरा मानतात नात्याने नवरा मानतात बालवयामध्ये परंतु कायद्यामध्ये हा गुन्हा मानला जातो बलात्काराचा गुन्हा मानला जातो कोस्को कायदा खूप गंभीर कायदा आहे याच्यामध्ये अशा मुलांना अल्पवयात घेऊन जाणाऱ्या मुलींना जे मुलं घेऊन जातात अशा मुलांना कायद्याने कमीत कमी दहा वर्ष ते जन्मटेपेपर्यंतची शिक्षा नमूद केलेली आहे अशा वेळेस जर सहज विचार केला तर यांचं भविष्य विस्कळीत होऊन जात त्या मुलीचं त्या जन्माला आलेल्या मुलाचं आणि जो तिला घेऊन गेला त्यांचं जर विचार केला दोन कुटुंब तर उद्ध्वस्त होतात परंतु नवीन जन्माला आलेलं बालक त्याचं देखील कुटुंब उद्ध्वस्त होतो हा जर विचार केला तर समाजातला हा एक एक घटक विस्कळीत होत असतो आणि त्यांनी समाज घडी जी आहे ती देखील विस्कळीत होते म्हणून आज प्रकर्षाने सगळ्यांनी ज्यांना कळतं का समाज कसा घडला पाहिजे नवीन पिढी कशी घडली पाहिजे कशी प्रगत झाली पाहिजे प्रगल्भ झाली पाहिजे शिक्षण अमु सगळ्या गोष्टींनी त्यांनी या गोष्टी नीट फोकस केलं पाहिजे का समाजातली विस्कळीत होणारी घडी सावरली गेली पाहिजे यासाठी माझ सर्वांना आव्हान आहे जे, जे मुलामुलींचे पालक आहे त्यांनी केवळ मी तुझा वडील आहे आई आहे म्हणून त्या मुलांना धाक दडपशा करण्यापेक्षा शाळेत काय शिकवलं जात शाळेतून घरी आल्यावर मुलगा मुलगी यांना काही भीती आहे का काही दहशती दहशत वावरताय का कोणी त्यांना अभिज करतोय का गैरवापर करतोय का कुठे रस्त्याने जाताना त्यांना त्रास होतोय का याबाबत तिच्याशी बोला एक मैत्रीण म्हणून बोलावं मित्र म्हणून बोलावं वडिलांनी आणि त्यांच्या भावना जाणून घ्यावं त्या संवेदनशील वयातल्या भावना जर जाणून घेऊ आई वडील मित्र आणि मैत्रीण जर मुला मुलींचे झाले तर ह्या बऱ्याचशा गोष्टी भविष्यात त्या चुकीच्या होणार त्यापासून ते सावरले जाऊ शकतात आणि विस्कटणारी घडी आपण नीट बसवू शकतो म्हणूनच समाजामध्ये का जे काम करणारे लोक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाज समाज म्हणजे काय तू आणि मी तुम्ही आणि आम्ही अशा अनेक तू आणि मी आहे तुम्ही आणि आम्ही घटक मिळून हा समाज बनतो साधी सोपी व्याख्या करायची तर हे तू आणि मी जर खराब व्हायला लागले तरुण वयातच तर समाजातल्या गडीचे एक कडी विस्कटित होते विस्कळीत होते ही सावरण्यासाठी जे सुज्ञ तू आणि मी तुम्ही आणि आम्ही आहोत त्यांनी याच्यावर लक्ष देऊन यांना विस्कळीत होण्यापासून त्यांचं आयुष्य अंधकारात जाण्यापासून आपण सावरलं पाहिजे कारण मी बघितलं त्या दोन्ही मुलींना त्यांच्या पालकांनी स्वीकारलं नाही अशा बऱ्याच घटना घडतात तिकडून शोधून आणल्यानंतर त्यांचे पालक स्वीकारत नाही आई वडील स्वीकारत नाही मग त्यांना संगोपन केंद्रात मदतीसाठी त्यांना ठेवावं लागतं बा बाल कल्याण समितीमार्फत आणि तो जो मुलगा ज्याला ती भावनेने नवरा मानत असते त्याला मात्र दहा जेलमध्ये जावं लागतं ज्याच्यात कायद्याने दहा वर्ष किंवा सारखी शिक्षा सुनावलेली असते मग शेवटी समाजामधले हे सगळे दोन तीन कुटुंब होतो असतो त्या नवीन ज्यांना वाटतं की आपण कुटुंब बनवलं ते देखील विस्कळीत होतात अशी विस्कळीत होणारी घडी समाजाने सावरावी, असं मला माझं सगळ्यांना आव्हान आहे